जसे प्रकाशाशिवाय अंधारात कोणतीही वस्तू आपण शोधू शकत नाही, त्याचप्रमाणे गुरुशिवाय ज्ञानप्राप्तीही होऊ शकत नाही. ऐकणं महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं असतं ऐकलेलं आचरणात आणणं. कारण ऐकलेल्यापेक्षा आचरणात आणलेल्या गोष्टींवरतीच माणसाचं बऱ्याच वेळा यश व अपयश हे अवलंबून असतं. तुम्हाला जर तुमची श्रीमंती ही दाखवावी लागत असेल तर तुमच्या श्रीमंतीला काहीच किंमत नाही, पण तुमचं वागणं जर साधं असेल तर त्यातून तुमची श्रीमंती दिसून येते. कुठल्याही नात्यात जर मीपणा कमी करता आला तर त्या नात्यात आपलेपणा वाढत जातो आणि आपलेपणा हा नात्यांमध्ये जिवंतपणा आणतो. कोण हिशोब ठेवणार कोणी किती कमावलं आणि किती गमावलं याचा? म्हणूनच तर देवाने येताना रिकाम्या हाती पाठवलं आहे आणि जाताना रिकाम्या हातानेच बोलावलं आहे. मग गर्व न करता इथेच कमवायचं, इथेच ठेवायचं. लोकांना खरंच वाटतं की आपण यश मिळवावं, पण त्यांच्यापेक्षा जास्त मात्र कधीच मिळवू नये, हेही तितकंच सत्य आहे. या जगात फक्त आई वडिलांनाच वाटतं की आपल्या मुलांनी आपल्यापेक्षा मोठं व्हावं. बाकीच्यांना ते कधीच वाटत नसतं. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडत असतो, जेव्हा तो आपल्या घरच्या प्रश्नांबद्दल बाहेरच्या लोकांचा सल्ला घेतो तेव्हाच. आपल्याला मिळालेला आयुष्य हे चांगलं किंवा वाईट असं नसतं, तर ते फक्त आयुष्य असतं. आपण त्याला चांगलं बनवायचं किंवा वाईट बनवायचं हे आपल्या हातात असतं. कालचा दिवस निघून गेला, उद्याचा दिवस अजून येणार आहे. आपल्याकडे आहे तो फक्त आजचा दिवस. मग कालची आणि उद्याची चिंता करण्यापेक्षा आजच चांगल्या कामाला सुरुवात करूया, म्हणजे जास्त चिंता करावी लागणार नाही. आयुष्यापेक्षा मोठी शाळा नाही, अडचणींपेक्षा मोठी परीक्षा नाही आणि वेळेपेक्षा मोठा कोणताच शिक्षक तुम्हाला भेटणार नाही. स्वतःची तुलना कधीच कोणाबरोबर करू नका, कारण त्यामुळे तुमची पात्रता असतानाही फक्त मनातील भीतीमुळे किंवा तुलनेमुळे तुम्ही स्वतःला कमी समजता. आयुष्यात निर्णय क्षमता जर वाढवायची असेल तर मन आणि हृदय यातील योग्य तो समतोल राखता यायला हवा. विश्वास, प्रेम आणि आदर या खूप महागड्या गोष्टी आहेत. त्याची अपेक्षा फक्त त्याच लोकांकडून ठेवावी जे लोक मनाने श्रीमंत असतात. मन गुंतवायला वेळ लागत नाही, मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ तेव्हाच लागत असतो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला.